कोण होती तायव्वा? काय होती तिची कहाणी? ऐकूया चिमूटभर तायव्वा या कथेत. लेखिका सुवर्णा बेडेकर. नमस्कार, मी मंजिरी धामणकर कथामंजिरी या माझ्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. अशाच उत्तमोत्तम कथा ऐकण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चिमूटभर तायव्वा, लेखिका सुवर्णा बेडेकर. गेले 3 दिवस पायाला जणू भिंगरी लावूनच मी maheshwar भागात फिरत होते. आत्ताही महेश्वरी साड्या, 2-3 वेगळे वेगळे दुपट्टे खरेदी करून आले. तायव्वानं बजावलं होतं, कितीही वेळ खरेदी करा पण 5:45च्या ठोक्याला घाटावर या बरं का. तिचे लाडीक हावभाव आणि गोड शब्दातली तंबी आठवून मी मनाशीच हसले आणि पायांच्या गाडीचा वेग वाढवला. मोठी चढण झाल्यानंतर राजवाड्याच्या दिंडी दरवाजातून आत डावीकडे 200 पावलं चाललं की नर्मदेचं प्रचंड पात्र दर्शन देतं. घाटापर्यंत यायला टप्प्याटप्प्याच्या सुबक रेखीव 101 पत्थरी पायऱ्या उतराव्या लागतात. सुंदर रचलेल्या त्या अवाढव्य घाटावर येताना महेश्वरच्या त्या महासाध्वीचं कर्तृत्व आठवून किती थोर होती ही बाई असं अगदी सहजच मनात आलं. दोन्ही दीपमाळांवर तेलाचे दिवे ठेवले होते आणि पलित्यांनी दिवे पाजळण्याची तयारीही झाली होती. तर संपूर्ण घाटावर पणत्यांची रांगोळीच जणू काढली जात होती. वारं तर प्रचंड होतं. आता हे दिवे राहणार कसे? माझ्या मनातला प्रश्न समोरून येणाऱ्या तायव्वानं अचूक ओळखला. ती छान हसली. हसली की तिच्या महिरपी डाळिंबी ओठातून शुभ्र दंतपंक्ती दिसते. गालाला सुरेख खळ्या पडतात. अगदी वेळेवर आलीस हं? वाऱ्यात दिवे कसे राहणार असा प्रश्न पडला ना? पहा आमची जादू. तिचे पिंगट घारे डोळेही हसत होते. हसताना ते बारीक होतात. डोळ्यांभोवती सुरकुत्यांची हलकी रेषाही दिसते. मी पायऱ्या उतरताना लक्षात आलं, रेवा संस्थांचं कार्यालय उघडं आहे. आत डोकावले तर कुणाचा तरी आवाज आला, दीदी आप कल सुबह आना, अभी ये सामान ले जाने के लिए खोला है. <laughs> म्हणजे माझं काम उद्याच होणार तर. मी पायऱ्या उतरताना वेगवेगळ्या कोनातून, पायऱ्यांवरच्या कोनाड्यातून घाटाचे फोटो काढत होते. कमानींची नक्षी टिपत होते. मधल्या बाजूला 2 छत्र्या होत्या. खरं तर याआधीच माझं त्याकडे कसं लक्ष गेलं नाही कुणास ठाऊक. तसं बांधकाम काही फार देखणं किंवा लक्षवेधी नव्हतंच ते. थोडं मोठ्याने तायव्वाला विचारलं, ही कुणाची ग समाधी? तीही मला ऐकू येईल अशा बेतानं बोलली, अगं इथंच तर ती महेश्वरची माऊली विश्रांती घेते ना.
काय? मी अवाक. कॅमेरा हातातून पडता पडता वाचला. मोठमोठी पावलं टाकत समाधीजवळ गेले. गुडघे टेकून बसले. कसं कोण जाणे, डोळ्यातून पाणीच व्हायला लागलं, इतकं की समोरचं काहीही दिसेना. तायव्वा मागे कधी आली ते समजलंच नाही. असंच असतं ग, सगळं करूनही उपेक्षित राहणं हेच बाईचे भोग. मग ती महासाध्वी काय अन मी काय? उठ, बघ जरा घाट. तायव्वानं निराशेचा सूर लावला असला तरी खांद्याला तिचा आश्वासक स्पर्श जाणवत होता. मान घाटाकडे वळवली आणि डोळे जणू बटाटे झाले. इतका सुंदर घाट आणि नर्मदेचं पात्र मी याआधी कधीही पाहिलं नव्हतं. वारं सू सू करत असतानाही दीपमाळेसह पायरी पायरीवर ठेवलेला एकही दिवा पणती विझत नव्हता की ज्योत फडफडत नव्हती. अगं तायव्वा, खरंच जादूच की. दुरून तर विजेची लुकलुकणारी माळ लावली आहे असंच वाटत होतं. दिव्यांच्या रोषणाईने उजळलेला घाट, नर्मदेच्या पात्रात त्याचं पडलेलं प्रतिबिंब, राजवाड्याच्या एका टोकाचा कलथून गेलेला खांब आणि आणि ती ओबड धोबड साधी छत्री. अगदी अंधारलं. मावळतीच्या सिंदुरी रंगांची आणि लखलखत्या पणत्यांची जणू स्पर्धा सुरू होती. हळूहळू दोन्ही निमाले. ती समाधी आणि तायव्वाचं बोलणं काही माझ्या मनातून जात नव्हतं. गेल्या 2.5 वर्षांपासून मी विणकरांच्या प्रश्नावर अभ्यास करते. संबलपूर, भागलपूर, कांची, सोलापूर, इचलकरंजी आणि इतर छोटी मोठी गावं झाली. आता महेश्वर. इथून पुढेच गुजरातही करायचंय. केंद्र सरकारनं तशी चांगली शिष्यवृत्ती दिल्यामुळे होळकरांच्या या शाही राजवाड्याच्या हॉटेलमध्ये मी उतरू शकले. इथेच मला तायव्वा भेटली. सणसणीत 5 फूट 8 इंच उंची, बांधा तसा मजबूत, पण उंचीमुळे ती सडपातळ वाटायची. पिंगट सोनेरी केस खांद्यापर्यंत रुळणारे. काम करताना केसांची घट्ट पोनी बांधलेली आणि किचनमध्ये पदार्थ करताना त्यावर शेफ कॅप, अंगावर एप्रन, एका खिशात टिश्यूज आणि दुसऱ्या खिशात हात. आतमध्ये तिची बोटं हलायची, जणू काहीतरी लिहितेच आहे अशी. रंग युरोपियन गोरा पान, गालावर निसर्गानेच जणू ब्लशर लावून तिला पाठवलंय. थोडं अप्र वाटावं असं, पण तिच्या चेहरेपट्टीला कमालीचं शोभणारं नाक. अंगामध्ये लांब म्हणजे गुडघ्याच्या खालीपर्यंत येणारा नाजूक फुला फुलांचा कधीमधी जालरीचा झगा.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चेहऱ्यावर सदोदित प्रसन्न हास्याचं लेणं लावूनच 40च्या आत बाहेरची तायव्वा राजवाड्याच्या हॉटेलमध्ये वावरत होती. कमालीची स्वच्छता होती तिची. कोणी नोकर वेटर हात न धुता आणि केसांवर कॅप न घालता तिच्या किचनमध्ये आला तर त्याच्यावर तारस्वरात तमिळमधून शिव्या बरसायच्या आणि शेवटचं वाक्य असायचं, तायव्वा सेज गेट आउट. हा एक वेगळा अवतार तिचा पाहायला मिळाला. तिच्या तोंडून तमिळ फ्रेंच उच्चारणातलं हिंदी ऐकताना खूप गंमत वाटायची. कधी अहोचं आगं होत असे तर कधी ही तीचं तो हा होत असे. कैसा हो तू, काय खाशील तुम्ही, असे तिचे उठल्यावर प्रश्न असायचे किंवा थेट सांगणं असायचं, आज आपको यॉर्कशायर पुडिंग चखना है मेरा, टेस्ट प्युअर. हां. तायव्वाला अनेक भाषा येत होत्या. सगळ्यांशी संवाद साधायची हातोटी जबरदस्त होती. त्यामुळे या शाही राजवाड्यात एखादं खट कूळ आलं तरी त्याला ती चतुराईनं शांत करायची आणि त्याच्या आवडीचे पदार्थ करून त्याची क्षुधाशांतीही करायची. तिच्या हातचा कोणताही पदार्थ खाणारा तिचा अगदी फॅन होऊन जायचाच. पुन्हा पुन्हा अगदी वेळ काढून महेश्वरला भेट द्यायचा. तायव्वामुळे हॉटेल खूप चांगलं चालायचं, पण त्याचा यत्किंचितही गर्व, अभिमान, तोरा तिला नव्हता. इदम न मम असे भाव तिच्या चेहऱ्यावर का बरं? या प्रश्नाचं उत्तर शोधायचंच हे मी आज सकाळीच मनाशी पक्क केलं होतं. आज विणकरांना सुट्टी होती, भेटी द्यायच्या संस्था बंद होत्या. तायव्वाची माहिती मिळवण्याच्या मागे मी लागले. तिचं बारकाईने निरीक्षण करत होते. मधूनच ती अध्यात्माला स्पर्श करणारं का बरं बोलत असेल, त्याची सांगड घालण्याचा प्रयत्न करत होते. हिच्या हास्यामागे काही गहिरं दुःख असणार असंही मनात आलं. बरं, आज काय खाणार? महाराष्ट्रीयन बेत हवा का? पुरणपोळी की उकडीचे मोदक, मसाले भात, की इटालियन करू? Pasta, lasagna, tiramisu, risotto, bruschetta. आता राहणार आहात ना, मग एक दिवस थाय, एक दिवस फ्रेंचही खिलवीन. हाँ हाँ मैम, हमारे तायव्वा के हाथ के मोतीचूर के लड्डू भी खाना और मालपुआ तो आपने खाना ही है. तायव्वाच्या हाताखाली असलेला शिकाऊ शेफ हरिसिंग मला सल्ला देत होता. कुठे शिकली असेल ही इतके पदार्थ? बरं, इडली डोसा उडप्याने केल्यासारखे आणि छोले कुलचे पंजाब्यानं. साधारणपणे बघा, महाराष्ट्राबाहेर गेलं की बटाटेवडा आणि सामोसा यांच्या आतलं सारण सारख्याच चवीचं असतं, फक्त आकार बदल. पण पण तायव्वाचा बटाटेवडा जोशी वडेवाल्यांना लाजवेल असा आणि सामोसा कपूर चाट भंडारपेक्षाही स्वादिष्ट. न राहून मी सकाळी तिला विचारलंच, तायव्वा तू कुठली ग? इथे कशी आलीस? आणि इतके उत्तम पदार्थ कसे काय करतेस? इतक्या भाषा कशा बोलतेस? आणि काही म्हण, तुझं हे तायव्वा नाव काही तुला अजिबात शोभत नाही. डायना, मिशेल, ॲना असं काहीतरी तुझं नाव असायला हवं होतं. आहेसच तू तशी. तायव्वा म्हटलं ना की काळी ठेंगणी ठुसकी, तेलकट केसांच्या आंबाड्यावर अबोली मोगरा माळणारी, उजव्या नाकात चमकी घालणारी बाई डोळ्यासमोर येते. तू कुठे तशी आहेस? अगं अगं किती प्रश्न. तू त्या विणकरांचा अभ्यास करायला आलीस की माझं कूळ शोधायला? कर आपलं काम. तिने तोडलं आणि कामाला निघूनही गेली. आता तर मला जास्तच जाणवलं, ती काहीतरी लपवतीये. रात्री मी रूममधून बाहेर आलेच नाही. रात्री जेवलेही नाही. लॅपटॉपवर काहीबाही करत बसले. रात्री 11:15 वाजता बेल वाजली. दारात तायव्वा. मेरे होते कोई कस्टमर बिना खाए सोए मुझे मंजूर नहीं. This is not in my ethics. Please आप ऑर्डर दे दीजिए. अतिशय ठाम स्वर, चेहरा कठोर. हे तायव्वाचं वेगळंच रूप. नहीं, मुझे सरदर्द है, खाने की इच्छा नहीं. ठीक आहे, झोप तू. वाऱ्यासारखी गेली ही. 10 मिनिटांनी पुन्हा बेल. तायव्वा उभी, हातात सरसोच्या तेलाची वाटी, बामची बाटली, काशाचा वाडगा, एप्रन, शेफ कॅप गायब. काय ग? दिवा दिसला. डोकं दुखतंय तर काम कशाला करायचं? बंद करतो लॅपटॉप आणि ये अशी. परत ऑर्डर. तायव्वानी माझ्या कपाळाला बाम लावून दिला. केसांमध्ये बोटं घालून घालून डोक्याला मालिश करत तेल जिरवलं. तळपाय काशाच्या वाटीनं घासून दिले आणि कॉलबेल दाबली. हरिसिंग गरम गरम खिचडी, पापड, लोणचं घेऊन आला. भाप ठीक से आई ना? हा प्रश्न त्याला होता. म्हणजे ती खिचडी शिजवायला ठेवून आली होती तर. अगं मी गोळी घेणारच होते. बिना कुछ खाए? आणि मी तर खिचडीची ऑर्डरही दिली नव्हती. तू नाही, मीच दिली होती मलाच. नकोय मला. आणि डोकं ना तुझ्यामुळे दुखतंय. माहिती आहे. मग मला तुझी माहिती सांग. माझा हट्ट. काय करणार जाणून? कादंबरी लिहिशील, सिनेमा काढशील की माझी चिथू करशील? तूच काय, सगळेच दात विचकतील, दूर पळतील. चविष्ट पदार्थ बनवणारे हे हातही कापून टाकतील. स्तब्धता. क्षणभरानं मी भानावर आले. अगं काही काय बोलतेस? हं, काहीही म्हणे. वाऱ्यासारखी निघूनही गेली. बरोबर माझी झोपही घेऊन गेली.
रात्रीचा 1:30 वाजला. मी रूमच्या बाहेर आले. तायव्वाच्या क्वार्टरकडे गेले. माझा अंदाज खरा ठरला. तीही जागीच होती. टकटक करताच क्षणात दारात आले. डोळे रडून रडून लाल भडक झालेले. कदाचित मीच तिच्या दुःखावरची खपली काढली होती. हाताला धरून माझ्या रूममध्ये घेऊन आले. बोल, माझा आदेश. ती गप्पच. क्षणभरानं तिने खसकन आपल्या झग्याची पुढची झिप खाली खेचली, पार ओटीपोटापर्यंत. आणि ते दृश्य पाहून माझे डोळे थिजले, तोंड वासलं, शब्द गोठले हरवले होते की माझी वाचाच गेली होती कोणास ठाऊक. डोळे विस्फारले होते. पाहिलंस पाहिलंस या झिनियाला? बैस आता, मनावर दगड ठेव आणि ऐक. मी झिनिया, पॉंडिचेरीत जन्मले. माझी आई तमिळ आणि वडील फ्रेंच. अरविंद आश्रमामध्ये नेहमी येणाऱ्या एका फ्रेंच माणसाच्या प्रेमात आई वाहवत गेली. तो गेला मोक्षप्राप्तीसाठी परमात्म्याचा शोध घ्यायला. माझा जन्म झाला. आजोबा कर्मठ, त्यांनी आईला घरातून हाकलून लावलं. आईचं शिक्षण जेमतेम, पण अन्नपूर्णा प्रसन्न होती तिला. बेकरीत काम करायची, अनेक पदार्थ करून विकायची. आमच्या दोघींचं कसंबसं भागायचं. मी कॉलेजमध्ये असताना एकाच्या प्रेमात पडले. आईनी लग्न करून द्यायचं ठरवलं. सगळं काही छान चाललं होतं. पदवी मिळाली की लग्न करायचं. सुखी संसाराची स्वप्न रंगत होते. तोही चांगला होता तोपर्यंत. तायव्वा दम घेण्यासाठी क्षणभर थांबली. तोपर्यंत चांगला होता म्हणजे? हो तर, तोपर्यंतच. लग्नाच्या खर्चाची जुळणी झाली पाहिजे म्हणून आई दिवस रात्र कष्ट करत होती. खूप पदार्थांच्या ऑर्डर्स घेत होती. मीही तिला मदत करत होते. एकदा तिला एका मठाने प्रसादाच्या 5000 मोतीचूर लाडवांची ऑर्डर दिली. पैसा तर हवाच होता. तिने हसत हसत ऑर्डर घेतली आणि कामाला लागली. मोठं चुलखंड तयार केलं आणि पाक करायला घातला. एकीकडे बुंदी पाडणं सुरू होतं. पाक कसा झाला हे पाहायला मी गेले आणि कसं कोण जाणे, चुलवणाच्या कच्च्या बांधकामावर ठेवलेली पाकाची मोठी काहिली माझ्या अंगावर उलटली. चेहरा आणि पिंढऱ्यांखालचे पाय सोडले तर गुडघ्यांपर्यंत भाजून निघाले होते. फार सोलवटून गेलं होतं. सगळा लोळा गोळा झाला होता शरीराचा. ती थांबली, श्वास घेत होती. मी बेड शेजारी भरून ठेवलेला पाण्याचा ग्लास तिच्या हाती दिला आणि स्वतः पाण्याचा जगच तोंडाला लावला. ऐकूनच माझ्या घशाला कोरड पडली होती. हिने कसं सहन केलं असेल सगळं.
मग सुरू झाले उपचार, न संपणारं सत्र. तो भीषण बर्न वॉर्ड, भयंकर उपचार, औषधांची ग्लानी संपल्यानंतर होणाऱ्या असह्य वेदना, संपूर्ण शरीरावर आलेले मोठे मोठे फोड, सपाट झालेली छाती आणि खपाटीला गेलेलं पोट. जीवन मरणाच्या उंबरठ्यावर किती काळ होते माहीत नाही, पण दुर्दैवाच्या फेऱ्यातून सुटका इतकी सहज होणार नव्हती. अगं पण तुझा तो प्रियकर, त्याची साथ. माझे शब्द पूर्ण होण्याआधीच ती विचित्र हसली. तो आधी येत होता भेटायला, नंतर तोही हॉस्पिटलच्या चकरा मारायला कंटाळला. एका मागून एक प्लास्टिक सर्जरीच्या शस्त्रक्रियांचं चक्र सुरू झालं होतं. प्रचंड खर्च. आईनं खूप खस्ता खाल्ल्या. पॉंडेचरीच्या एका चर्चनं माझ्यावर दया दाखवली. उपचारांचा खर्च केला, पण आईला माझं विद्रूप शरीर पाहवत नव्हतं. एके दिवशी माझा प्रियकर, मला आता तुला नाईलाजानं विसरावं लागणार आहे, तुझे माझे मार्ग वेगळे आहेत, अशी चिठ्ठी उशाखाली ठेवून निघून गेला. आईला त्याचाच आधार वाटत होता ग. एका रात्री तिलाही ताण असह्य झाला. तिने झटक्यात या जगाचा निरोप घेतला, अगदी शांतपणे. आता माझं असं कोणीच नव्हतं, सगळाच अंधार. खरं तर मरणानंच मला सोडवलं असतं, पण ते आपल्या हातात असतं का? भोग हे भोगावेच लागतात. 2.5 वर्षांच्या उपचारानंतर मला उभं राहता येऊ लागलं. एका रात्री मी हॉस्पिटलच्या बाहेर पडले, स्टेशनवर आले. समोर उभ्या असलेल्या गाडीत बसले. तिकीट नव्हतंच. पुढच्या स्टेशनला चेकरनी उतरवलं. हॉस्पिटलचा गाऊन घालून चादर लपेटून बाहेर पडले होते. उतरले त्या गावात एका खानावळीत स्वयंपाक करायला लागले. असेच दिवस जात होते. किती लागतं या वीतभर पोटाला? ओंजळभर. ते तर कसंही मी मिळवत होते. पण तुझं नाव तायव्वा कसं झालं? हां, सांगते. तीही कथाच आहे. फार काळ कुठेच राहिले नाही, फिरत राहिले. खूप दुनिया पाहिली. अनेक जण मला मुकी म्हणायचे. मी हसायची. स्वसंवाद सुरूच होता. एकदा फिरत फिरत कूर्गला आले. सागर किनारी वाळूत खेळलेली मी डोंगर पाहिला की कोणी मोठा पाठीराखा आहे असं वाटतं. वेडं मन ग, दुसरं काही नाही. तिथे एका मिठाईच्या दुकानदारानं मोतीचुराचे लाडू करता येतात का विचारलं. माझ्या मुलीला तुझा लाडू आवडला तरच कामाला ठेवून घेईन म्हणाला.
माझ्या डोळ्यासमोर आई, ती काहिली, ते भाजणं सगळं सरसरून आलं. पण काळ हेच खूप चांगलं परिणामकारी औषध असतं बघ. मी लाडू केले, त्याच्या मुलीला पाठवले. थोड्याच वेळात छुनछुन पैंजण वाजवत ती मुलगी धावत आली. मागून मिठी मारत म्हणाली, तायव्वा, माझी तायव्वा आली. कुठे गेली होतीस ग तू? मला लाडू कोण देणार याचा विचार तरी केलास का जाताना? मी तायव्वा नाही हे त्या लहानगीला काही पटेना. मिठाईवाल्यालाही खूप आनंद झाला. तायव्वासारखे लाडू मी करत होते. त्याच्याकडचे तायव्वाचे लाडू घेण्यासाठी रांग लागत होती. आता त्याचा धंदा पुन्हा तेजीत येणार होता. तेव्हापासून मी झाले तायव्वा. आणि तसंही झिनिया या झुळझुळीत नावासारखं माझ्यात राहिलंच काय होतं. मग इथे कशी आलीस? आता मी पाश लावूनच घेत नाही. फार अडकते असं वाटलं की निघते तिथून. तायव्वाचं उत्तर. ती खिडकीजवळ गेली. पहाटेची चाहूल लागली होती. त्या धूसर प्रकाशात नर्मदेकडे पाहत ती म्हणाली, तुला माहितीये, नर्मदा परिक्रमा करणारे सगळं काही प्रत्येक ठिकाणी सोडून नेसत्या वस्त्रानिशी पुढे जातात. माझंही तसंच आहे बघ. माणूस, प्राणी, निसर्ग यांच्यावर भरभरून प्रेम करणारी मी मायेचा ओलावा आटलेलं आयुष्य जगते. म्हणूनच मी प्रत्येक पाककृती करताना, पदार्थ करताना सगळं साहित्य घालून झालं आणि तो पदार्थ वाढायची वेळ आली ना की आवर्जून म्हणत असते, आता चिमूटभर तायव्वाचं प्रेम यामध्ये घालते. त्या प्रेमानं तो पदार्थ आगळा ठरतो. प्रेम वाटायची ही माझी पद्धत आहे असं समज. मी जागेवरून उठले. तिचे दोन्ही हात हातात घेतले. शब्दांची जागा स्पर्शानं घेतली होती.